मित्रांनो, जत्रा हॉटेलपासून तीनशे मीटर अंतरावर टू बी एच के आपण प्रशस्त असा वन फ्लोअर वन फ्लॅटचा प्रोजेक्ट घेऊन आलो आहे. याची साईज प्रिसियस आहे, पंचेचाळीस लाखात खरेदीसहित द्यायचा आहे. One floor one flat two B H K. आता आपण आता बघूया याचा. मित्रांनो, हॉलमध्ये आलो आहे. हॉल बघता तुम्ही केवढा मोठा दिलेला आहे. प्रशस्त असा hall with P O P touch केलेला आहे. विंडोची साईज बघा, नंतर बटणं हे त्या गोष्टी खूप प्रीमियम दिलेल्या आहे. सगळं काही प्रीमियममध्ये केलेलं आहे काम. साईज बघा, साईज महत्त्वाची आहे मित्रांनो. इथे इकडे आलो आपण किचन. किचनची साईज बघा केवढी मोठी साईज दिलेली, प्लस याला बाल्कनी पण अटॅच करून दिलेली. अशा प्रकारे आपण आता फर्स्ट बेडरूमकडे जाऊ. इकडे टॉयलेट बाथरूम आहे मित्रांनो. आता आपण फर्स्ट बेडरूमकडे आलोय. बेडरूमची साईज बघा मित्रांनो, प्रशस्त असा वन फ्लोअर वन फ्लोअरला अशी लागती तशीच साईज दिलेली आपण. प्लस मास्टर बेडरूम केलेला आहे. पंचेचाळीस लाखात आपण देतोय मित्रांनो वन फ्लोअर वन फ्लॅट या स्कीममध्ये. आता आपण आलोय सेकंड बेडरूमकडे. सेकंड बेडरूमला गॅलरी पाहिजे, गॅलरी पण दिलेली. मास्टर बेडरूम आहे, त्याला टॉयलेट बाथरूम पण, साईज पण एकदम छान करून दिलेली, म्हणजे कुठं कोणी कस्टमर नाराजच होणार नाही. तर अशा पद्धतीचा आपण हा पंचेचाळीस लाखात कोट केलेला आहे. जत्रा हॉटेलपासून तीनशे मीटर अंतरावर आहे, लक्षात राहू द्या. आणि two B H K one floor one flat आहे. दिलेल्या नंबरवर कॉल करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला लोकेशन आणि अपडेट देत जाऊ. धन्यवाद.